नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरवी मिरची आणि टोमॅटोचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर याला आपण मीडियम आचेवर परतून घ्यायचं आहे. मिरच्यांना थोडंसं आता डाग लागत आहे, तर याच वेळेला आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत मीडियम आचेवर आपण हे परतून घ्यायचं आहे. छान डाग पडेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला देखील तितकंच हे छान लागणार आहे. मिरच्या आता छान भाजले गेलेले आहेत. तर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून परत दोन्ही मिक्स करून आपण हे थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. लसूण थोडंसं भाजून झालं की यामध्ये 1 चमचा जिरे आणि त्यानंतर 2 टोमॅटो इथे मी मीडियम आकारामध्ये चिरून घेतले आहे. जास्त मोठे नाही, जास्त बारीकही नाही, तर असे मीडियम आकारामध्ये मी चिरून घेतले आहे. ते टाकून दोन्ही मिळून परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. गॅस बारीक ठेवून जर आपण भाजले तर टोमॅटोला पाणी सुटते, त्यामुळे मीडियम आचेवर छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोला आपल्याला जास्तही परतायचं नाही, थोडंसं परतून झालं की आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. तर गॅस आता मी बंद करून घेतले आहे. थोडंसं आता हे कोमट झालेलं आहे, तर कोमट असतानाच आपण हे घासून घ्यायचं आहे. तुम्ही बत्त्याने याला कांडून देखील घेऊ शकता. कोमट असतानाच हे छान असं कांडलं जातं. हे पहा, खूप झटपट असा टोमॅटोचा ठेचा बनून तयार होतो. असा हा टोमॅटोचा ठेचा चवीला खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे चपातीसोबत किंवा भाकरीसोबत चवीला जबरदस्त लागते. काही भाजी नसेल किंवा तोंडाला काही चव लागत नसेल तर अशा वेळेला पटकन होणारा हा टोमॅटोचा ठेचा बनवून भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.